आमचे नेते आदरणीय आमदार पी एन पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भोगावती सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शाहूनगर परिते सर्व सभासद वर्ग, अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी कंत्राटदार आणि हितचिंतक तसेच सर्व संचालक मंडळ.
ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनचालकांनी वाहतुकीच्या नियमांचं काटेकोर पालन करावं, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी ऊस वाहतूक चालक मालक यांच्या बैठकीत दिला. ऊस वाहतुकीच्या कालावधीत अपघाताचं प्रमाण वाढत असल्यानं चालकांच्यात जनजागृती करण्यासाठी येथील पोलीस ठाण्याच्या वतीनं गुरुदत्त साखर कारखाना येथे बैठक घेण्यात आली. तसेच वाहनधारकांना रिफ्लेक्टरचे वाटप करण्यात आले. यावेळी वाहनधारकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना फडणीस यांनी उत्तरं दिली.
सर्व ट्रॅक्टर चालक व ऊस वाहतूकदारांना आव्हान आहे की त्यांनी रात्रीच्या वेळी वाहतूक करताना त्यांच्या गाड्यांना पाठीमागच्या बाजूला रिफ्लेक्टर असणे आवश्यक आहे. तसेच जे रात्रीच्या वेळेला मोठमोठ्या आवाजात स्पीकरवर गाणी लावून जे चालवत असतात त्यांच्यावर कायदेशीर कारव कारवाई करण्यात येईल.
यावेळी कारखान्याचे सहाय्यक शेती अधिकारी कुलभूषण गाडवे, फारुख जमादार उपस्थित होते. कुरुंदवाडहून Live Marathi साठी कुलदीप कुंभार.